पंधरा वीस मिनिटं झालीच. आम्ही सात वाजता येऊन उभे राहिलो. आम्हाला जायचं आठच्या ड्युटीला कामाला जायचं आणि एवढा वेळ लागलाय, काय अर्थ नाही ना. पहिलं तर सातला होत होतं, आता काय एवढा वेळ लागतोय?
मतदारांमध्ये चांगलाच उत्साह आहे. अ, एकीकडे अ, पुरुषांची लाईन आहे तर दुसरीकडे ही महिलांची लाईन आहे. महिलाही अ, चांगल्या जास्त प्रमाणात इथं लाईनीमध्ये काही कर्म अ, नोकर वर्ग असेल किंवा व्यवसाय अ, जो अ, कामाला जाणारे लोक आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणात अ, गर्दी देखील केली आहे. आपण काही लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. काकी नमस्कार. काकी, किती वेळ झाला आपण लाईनीत उभे आहात?
झाली पंधरा मिनिटं.
अच्छा, पंधरा मिनिटं झाली. अ, कसं वाटतं आज मतदानाला आपण अ, मत देणार आहोत आणि कसं काय उत्साह आहे?
काय उत्साह नाही, कारण आम्हाला कामाला जायचंय आणि आज एवढा वेळ लागतोय, बस एवढाच उत्साह आहे आमचा.
अच्छा, नाही कुठेतरी प्रशासनाकडे म्हणजे काही कमी अ, लाग वाटते का आपल्याला?
नाही, कमी काही नाही. मला जायचंय कामाला आणि एवढा वेळ आज.
किती वेळ झाला आपण या लाईनीत उभे आहात?
पंधरा वीस मिनिटं झालीच. आम्ही सात वाजता येऊन उभे राहिलो. आम्हाला जायचं आठच्या ड्युटीला कामाला जायचं आणि एवढा वेळ लागलाय, काय अर्थ नाही ना. पहिलं तर सातला होत होतं, आता काय एवढा वेळ लागतोय? हेच आमचा उत्साह आहे, बस की काही नाही.
नक्कीच अ, कुठेतरी अ, नाराजी ते देखील व्यक्त केली जाते. प्रशासनाच्या मार्फत जी अ, जो सातची वेळ दिलेली आहे त्या सात वेळेपासून कुठेतरी अ, अर्धा ते पाऊण तास उ- उशिरा असं अ, चाललेलं आहे. त्यामुळे लोकांमध्ये नाराजी अ, अ, निश्चितच आहे. पण प्रशासनामार्फत योग्य ती अ, लवकरात लवकर या सगळ्या बाबींचं दूर करण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. यावेळेला मी नालासोपारा पूर्व प्रभाग क्रमांक सतरा येथे उपस्थित आहे. तर आपण माझ्या अ, स- मागे बघाल तर ही सबंध अ, लाईन लागलेली आहे आणि मतदारामध्ये अ, चांगलाच उत्साह बघा पाहायला मिळतोय. अ, लाईन थोडीशी वाढलेली आहे. अ, कुठेतरी प्रशासनाने सातची जी वेळ दिली त्या वेळापासून कुठेतरी विलंब झाला. आपण काही लोकांची चर्चा करणार आहोत. अ, सर नमस्कार. सर, कसा कसा प्रतिसाद आणि काय व्यवस्था आणि आज लाईनीमध्ये उभे किती वेळ झालेला आपल्याला?
नमस्कार नमस्कार बोला. तर वीस मिनटं झाली आता बरं लाईनवर, साडेसातला चालू होणार.
नक्कीच.
असं काय घेऊन अजून काय असा प्रॉब्लेम वगैरे काही नाही आहे.
हा,
लोकांचा अं, खूप मोठा प्रतिसाद दिसतोय आणि खूप चांगलं वाटतंय सगळं व्यवस्थापक.
नक्कीच. अ, धन्यवाद सर, धन्यवाद सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केली. अ, थोडासा वेळ लागेल, तर कुठेतरी टेक्निकल इश्यू असतील किंवा अ, थोडंसं चालू होणार आहे, पण लवकरात लवकर अ, प्रशासनामध्ये चांगली अ, जी अ, सुविधा आहे त्या आणि सुविधा मिळण्याचा नक्कीच प्रशासन प्रयत्न करेल. कॅमेरामॅन रवीसह मी निलेश महाडिक, नालासोपारा.